नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण उत्पत्ती एकादशी निमित्त माहिती घेणार आहोत. तर उत्पत्ती एकादशी का साजरी केली जाते, एकादशीचा कशी झाली सुरुवात आणि एकादशीची कोणती आहे कथा, आणखी एकादशीच्या दिवशी आपण आवर्जून कोणती कामे करावीत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उत्पत्ती एकादशीला काय करावे? तर या दिवशी सकाळी लवकर उठून आणि स्नान वगैरे आटोपून घरातील मंदिरातील पूजा वगैरे करून दिवा लावावा. भगवान विष्णूंना गंगाजलाने अभिषेक घालावा. भगवान विष्णूला फुले आणि तुळशीची माळ अर्पण करावी. शक्य असल्यास या दिवशी आपण व्रतही करावे. परमेश्वराची उपासना, देवाला नैवेद्य दाखवावा. परमेश्वराला फक्त सात्विक गोष्टी अर्पण कराव्यात. यामध्ये तुळशीचा समावेश करावा. तुळशीशिवाय भगवान विष्णूंना नैवेद्य देऊ नये असे म्हणतात, कारण की याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. या पवित्र दिवशी भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीचीही पूजा करावी. या दिवशी भगवान विष्णूचे जास्तीत जास्त ध्यान, मनन, चिंतन करावे. काही पौराणिक कथांनुसार माता एकादशीच्या दिवशी मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशी वेगवेगळ्या नावाने ओळखल्या जातात. मार्गशीर्ष महिन्यातली कृष्ण पक्षातली एकादशी तिला उत्पत्ती एकादशी असे म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला म्हणून तिला उत्पत्ती एकादशी असे म्हणण्यात आले. या दिवशी कशी पूजा करावी ते आपण बघूयात. ब्रह्मवेळात उठून देवाला पूजा व स्नान वगैरे घालून त्यांना फुले, पाणी, धूप, दीप, अक्षदा यांनी देवांची पूजा करावी. या व्रतामध्ये फक्त फळे अर्पण केली जातात. या व्रतामध्ये दान केल्याने अनेक लाख पटीने फल प्राप्ती होते असे म्हणतात. उत्पत्ती एकादशीला धूप, दिवा, नैवेद्य अशा विविध सोळा वस्तूंनी भगवान श्रीकृष्णाची पूजा केली जाते. एकादशी व्रताची माहिती तर सर्वांना असेलच. एकादशी तिथी दर महिन्याला दोनदा कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षामध्ये येते. संपूर्ण वर्षात एकूण चोवीस एकादशी आणि अधिक मास असताना सव्वीस एकादशी असतात. पण अनेकांना कदाचित माहीत नसेल की एकादशी व्रताची सुरुवात कशी झाली. उत्पत्ती एकादशी ही एकादशीच्या व्रताची सुरुवात मानली जाते. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी एकादशी उत्पत्ती एकादशी म्हणून ओळखली जाते. तर एकादशीला कशी सुरुवात झाली?
ही याची आपण पौराणिक कथा बघूयात. श्री कृष्णाने युधिष्ठिराला उत्पत्ती एकादशीची माहिती सांगितली होती असे म्हणतात. सतयुगात मूर नामक राक्षस होता. त्याला स्वतःच्या शक्तीवर खूप गर्व होतं. त्याने स्वर्गावर आक्रमण करून देवराज इंद्राला पराभूत केले. सर्व देव भयभीत होऊन श्री विष्णूकडे आले. श्री विष्णूचरणी नतमस्तक होऊन यावर मार्ग काढण्याची विनंती. तेव्हा विष्णू स्वतः त्या दैत्याशी युद्ध करण्यास सज्ज झाले. हे युद्ध अनेक वर्ष चालले. युद्ध करून श्री विष्णू थकले आणि बद्रिकाश्रम नामक गुहेत जाऊन आराम करू लागले. राक्षस विष्णूच्या मागे गुहेत गेला. श्री विष्णू ध्यानस्थ असताना त्यांच्यावर प्रहर करण्याचा राक्षसाचा मानस होता. तेवढ्यात एक देवी प्रकटली आणि तिने राक्षसाचा वध केला. राक्षसाचा वध केल्यामुळे श्री विष्णू देवीवर प्रसन्न झाले. एकादशी तिथीला आपण प्रकट झाल्यामुळे आपण यापुढे एकादशी नावाने ओळखल्या जाल. या दिवशी व्रत करणे सर्वाधिक महत्त्वाचे ठरेल. एकादशीचे व्रत करणाऱ्यांच्या सर्व समस्यांचे निराकरण होईल असे वरदान श्री विष्णूंनी दिले. तेव्हापासून एकादशी व्रतास सुरुवात झाली अशी मान्यता आहे. एकादशीचे हे व्रत सर्व इच्छा मनातल्या पूर्ण करतं असं मानलं जातं. एकादशीच्या व्रताचे महात्म्य महाभारतातही मिळतं. उत्पत्ती एकादशीला सर्व प्रकारच्या पापातून मुक्ती देणारी एकादशी मानली जाते. हे एकादशीचं व्रत केल्याने दाम्पत्याच्या जीवनात समृद्धी येते असे समजले जाते. तसेच घरातील तणाव आणि भांडणांचाही नाश होतो. यामुळे उत्पत्ती एकादशीचे व्रत करणे हे शुभ मानले जाते. आपण बघूया उत्पत्ती एकादशी कधी आहे ते. तर ही उत्पत्ती एकादशी सव्वीस नोव्हेंबर मंगळवारला आलेली आहे. या दिवशी आळंदी व निर्मळ यात्रा, गुरु नारायण स्वामी पुण्यतिथीही आलेली आहे. धन्यवाद.